नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवतलो कोकणातलो एक पारंपरिक पदार्थ आणि तो म्हणजे असता कणकेचे दिवे. प्रामुख्याने कणकेचे दिवे जे असत ते श्रावण महिन्यामध्ये बनवले जातात. तुम्ही याच्यावर बघू शकता, मी कणकेचे दिवे बनवले असत आणि कसे मऊसूत नरम असे ते झालेले असत. आता आम्ही सगळे मिळून फडशे पाडतलो या कणकेचे दिव्यांवर. करूचा काय असा की थोडासा गव्हाचा पीठ आपण घेऊचा असा, त्याच्यात थोडासा मीठ टाकूचा असा, अगदी थोडासा मीठ टाकूचा असा. त्याच्यानंतर मी हयसर गूळ आणि पाणी याचं मिश्रण गॅसवरती बनवून ठेवलेलं असं. ह्या बघा मिश्रण, थोडं गूळ असा आणि पाणी असा 1 कप. तर या मिश्रण मी हयसर गाळून घेते आहे, कारण की गुळामध्ये कधी कधी कचरा असता, गवत असता. तर मी हयसर या गाळून घेते पाणी आणि गुळाचे जर कण राहिलेले असतील तर ते मी हयसर गाळून घेतलं आहे. या गरम गुळाच्या पाण्याने मी आता या गव्हाचा पीठ जे मी घेतलेला असेल ना त्या मळून घेऊचा असा. कणकेचे दिवे म्हटल्यानंतरच एक मस्तच असा डोक्यामध्ये असा प्रकाशच पडता की वा आपणाक आता दिवे खाऊचे असत. दिवे लावतात त्या मी ऐकलं असे की काय दिवे लावलंस तू कॉलेजात जाऊन, तर मी हयसर आता दिवे खातले, खाऊचे दिवे बनवचे असा. तर एक वेगळीच अशी मजा असता त्याच्यामध्ये की चला दिवे खाऊचे असत आपणाक, दिवे लावचे नाही असत. तर मी हयसर कणिक मळून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता कणिक जादा नरम नाही बनवूचा असा, पातळ नाही बनवूचा असा. त्याचा तुम्ही टेक्स्चर हयसर समजून घ्या की थोडा कडकच असला पाहिजे, जेणेकरून ते दिवे आपणाक वाफूचे असत तर वाफवल्यानंतर त्या पीठ जो असता त्या नरम नाही जावंक पाहिजे. तर मी हयसर मळून घेते या कणकेचा पीठ. आता गोड पीठ असा याच्यात, कारण की गूळ आपण याच्यामध्ये घातलेला असो. तर ह्या असा पीठ, आता ह्या पिठाचा आपण दिवे बनवचे असत. आता तुमका जर भारी शिल्पकारी येतली असतली तर तुम्ही छान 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 दिवे बनवू शकतात. आता माका ज्या बनवूक येता त्या मी दिवे हयसर बनवते. तर मी हयसर असे गोळे बनवून घेते पिठाचे आणि त्याच्यातनं मी हयसर दिवे बनवतले. बघा आता थोडासा हाताक तेल लावचा असा, जेणेकरून आपण दिवे बनवूक एकदम सोयीस्कर जाताला. तर मी हयसर छोटे छोटे दिवे बनवते. माका तर असं वाटतं कधी दिवे बनतले आणि मी कधी खातले देवाक नैवेद्य दाखवून. तर माका आता असं वाटू लागला असा की लवकरात लवकर दिवे खाऊन माका दिवे लावचे असत. तर मी हयसर दिवे बनवून घेते. किती मजा आहे ना की वर्षभर आपण दिवे पेटवतो, दिवे तेववतो, दिवे प्रकाशमय करतो, पण हे दिवे जे असत ती पोटातली भूक मिटवतली आणि एक अनोखा असा एकदम फॅन्टसी माका जाणवतलो की दिवे खाऊचे असत. लहानपणी आमची आजी बनवत असत या दिवे आणि आमची लय शर्यत लागाची की कोण खातले दिवे. तर हयसर मी आता एक माझा वाफेचा भांडा असा, तर आपण पारंपरिक वाफेचा भांडा असा, अगदी जुना भांडा असा ता, ते मी हयसर आता ठेवतोय.
पारंपरिक पदार्थ असा कणकेचो दिवो म्हणून मी पारंपरिक भांडी आणि पारंपरिक ताटली वापरली आहे बनवूक. मी हयसर आता पाणी टाकते त्या वाफेच्या भांड्यात, कारण की पाणी असेल तरच ती वाफ पकडतली भांड्यात. हा बेसिकली जो असा आता इडलीचा भांडा असा, पण मी हयसर आता दिवे वाफूक वापरतले. तर पारंपरिक भांडी आणि पारंपरिक पदार्थ कोकणातलो चुकूचं नाही असा. आणि तुमका मी काय करतोय ते आवडत असाल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून आपली संस्कृती टिकून राहतली. तर मी हयसर आता थोडासा तेल लावून घेते, कारण की जे दिवे असतात ते चिटकले नाही पाहिजेत हयसर त्या भांड्यात. तर आता मी दिवे हयसर वाफूक ठेवते. वाफूचा असा साधारण 15 मिनिट तुमका वाफूचा लागताला. गॅस कमी करायचा, स्लो गॅस करायचा आणि हयसर दिवे ना 15 मिनिट वाफून घेवचे. तर मी असं दिवे ठेवते. आकार इतकोसो चांगलो नाही झाला असा, पण जा काय बानी बनवलाय ना देवा महाराजा, त्या तू आता समजून घे, माझी चूक पदरात घे. मी जर काय खैसर हैसर चुकीचे दिवेचे आकार बनवले असत ती तू चांगले आकार असत असं मानून घे आणि माका आशीर्वाद दे देवा महाराजा, होय महाराजा. तर असं दिवे आता मी ठेवले आणि मी आता या वाफेचा भांड्याचा जो झाकण असा आता बंद करतले आणि दिवे जे असत ना ते 15 मिनिट मी हैसर वाफून घेतले. या लावला मी हैसर झाकण वाफेच्या भांड्याचा आणि दिवे मी वाफून घेते. तर दिवे आता वाफून झालेले असत. वाव, गोड गोड असा सुगंध पसरलेला असा आणि दिव्याचा आकार पण असा मोठा झालेलो असा वाफवल्यामुळे. तर हैसर दिवे आता खाऊक तयार असत, पण हे लय गरम असत, तोंड भाजताला आणि देवाक नैवेद्य बी दाखवूचा असा. तर मी हैसर घेतलं एक छान असा पारंपरिक ताट, ज्या बहुत पुराणा असा. असा होता ना की मी कोकणी बोलूक जाते आणि मध्येच माका आहे ना दुसरीच भाषा येता आणि माका समजत ना असं, तर मुलांका तीन तीन भाषा शिकून काय करतले? अरे मी हैसर इतकी म्हातारी झाली तर माझ्या तोंडात तीन तीन भाषा येतात, समजत नाही तर कोणत्या भाषेत बोलूचा असा. आणि महाराष्ट्राची भाषा जर मराठी असा तर ती हिंदी भाषा कंपल्सरी करूची काय खयच्या बकासुराच्या डोक्यात आला त्या. असो, आता मी बकासुरासारखा हैसर ताव मारतलं या दिव्यांवर, पण पहिला देवाक घेऊन नैवेद्य दाखवूचा असा. त्याच्यानंतर आम्ही सगळे मिळून बकासुरासारखे ताव मारतलो दिव्यात, कारण की वर्षामधून एकदाच यो पदार्थ बनवला जाता. आता मी हैसर तुपाची धार सोडतोय त्या दिव्यांवर, कारण की एक वेगळोच असो सुगंध येता आणि त्याच्यावर जेव्हा तुपाची धार मी सोडताय ना तो अनोखो सुगंध हैसर येतलो आणि खाऊक लय मजा येतली. शुद्ध तुपाचे कणकेचे दिवे, वाव, चलो खाओ.